नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आहे गौरी आवाहन. तर आपल्या लाडाच्या गौराईंना आपण आज घरात घेणार आहे, त्यांना छान साडी नेसवणार आहे आणि त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार आहे. च्या बाहेर तुळस ठेवलेली आहे आणि तुळशीपासून आपल्याला गौरी घरामध्ये न्यायच्या आहेत.
अजून या वर्षी भरपूर बायका भेटल्या. गेल्या वर्षी अं, त्या दोघींनीच घेतल्या. हिला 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 तर चौथा दिवसच होता. मग मी आणून ठेवलं, हे मी हा जिंकू लावलं.
हा ना, पाच सव्वा सहा झाले ना.
अं, साड्या बिड्या नेसून ठेवले होते मी आदल्या दिवशी, पण यंदा ही काय नाही करून देत.
हा ना. उठला.
नाही, झोपलाय.
गेम नका खेळू.
हा, गेम नका खेळू, गेम नका खेळू.
नाही, ते दोघं गेम खेळताय.
हो,
दादा दादू दादा दादा.
नाही, मी बोलले ना तुझा बोल. नाही, मग ते माझं नाही ऐकणार, म्हणते तुम्ही बोला म्हणते. असं बोलली डायरेक्ट.
हा, मी आता ते मग आम्हाला सांगतो गेम नका खेळू असं आम्हाला.
हम्म. पडणार ना, काय पडणार ना?
असं ते मुखाने
हा? कपडे घालायचे ना चांगले. तो मम्मी बोलले व्हिडिओ काढते. बघ, तू कपडे चांगले घाल.
आपल्या गौराईंना घरात घेतलेलं आहे, त्यांचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे. आपल्या गौराईंना साडी नेसवून झालेली आहे, त्यांना छान छान दागिने देखील घातलेले आहेत आणि खूपच सुंदर दिसत आहेत त्या साडीमध्ये. आणि हा आहे आपल्या गौराईंचा फायनल लुक. त्यांना छान चुनरी वगैरे घातलेली आहे. त्या आता कशा दिसतात ते सांगा. ही आहे माझी घरची छोटी गौराई. हिला देखील मेकअप करायला खूप आवडतं, फक्त फ्रॉक घालायला आवडत नाही, त्यामुळे आम्ही टी शर्टवरतीच दागिने घातल्यात सर्वांना. आणि कोण आले आपल्या घरी? बाप्पा. आणि कोण आलंय? तुझ्या मैत्रिणी. आजचा नैवेद्य असतो शेपूची भाजी आणि भाकरीचा. या ठिकाणी नैवेद्य तयार आहे. आता आपल्या गौराईंना आणि गणपती बाप्पाला जेवू घालूया. सायंकाळची वेळ झालेली आहे. मी पुन्हा एकदा आवरून तयार झाले आणि छान असं परत एकदा बाप्पाचं दर्शन घेतलं, आपल्या गौराईंचं दर्शन घेतलं. तुम्हाला पण दाखवते, चला. आपल्या या गौराईंकडे ना बघतच बसावं वाटतं. यांना कितीही बघितलं ना तरी मन काही भरत नाही.
आणि ही माझी नितू आज आई घरी असल्यामुळे तर सकाळपासून आईकडेच आहे, चिटकून बसली आईला अशी. कसं वाटतंय तुला?
का वाटते?
काय छान वाटतंय तुला?
हे का वाटते मला?
आपल्या घरी बाप्पा आलाय हो ना?
नाही आलाय.
आलाय ना, गौराई आल्यात.
नाही. नाही.
आता आपण त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ बनवूया. ओके.
नाही. नाही.
वेळ झालेली आहे आरतीची, तर आता आपण सगळेजण मिळून आरती करूया.
गणपती बाप्पा दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि वेळ झालेली आहे संध्याकाळचा नैवेद्य दाखवण्याची. आजच्या जेवणामध्ये केलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि मेथीची भाजी. देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. तुम्ही सर्वांनी पण या जेवायला. गौरी गणपती हा सण काही दिवाळीपेक्षा कमी नाही, त्यामुळे दिवाळीत जे जे पदार्थ आपण बनवतो तेच पदार्थ आपण गौरी गणपतीच्या सणाला देखील बनवले पाहिजेत. तर आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे चिवडा. हा मी हळदीचा फक्त बनवलेला आहे. हा आहे लाल तिखटापासून बनवलेला चिवडा. हे आहेत रवा बेसनचे लाडू आणि हे आमच्या आत्यांनी बनवलेले आहेत. या आहेत शंकरपाळ्या, या देखील आत्यांनीच बनवलेल्या आहेत. नैवेद्यासाठी थोडेफार पदार्थ बनवलेले आहेत, राहिलेले पदार्थ उद्या बनवायचे. उद्या गौराईंचं पूजन असणार आहे, त्यामुळे पुरणपोळी बनवायची, गौराईंची सजावट करायची. तर आजचा तुम्हाला व्लॉग कसा वाटला, ज्याच्यामध्ये आम्ही गौरींचं आवाहन केलं, तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि उद्याचा व्लॉग देखील नक्की बघा, कारण उद्याचा व्लॉग भारी असणार आहे. बाय, गुड नाईट सर्वांना.